नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. जर तुम्ही दत्तप्रभूंचे नामस्मरण करणारे दत्तभक्त असाल आणि तुम्ही हे दहा नाम अपराध करत असाल तर नामाचे फळ तुम्हाला कधीही मिळणार नाही. जर या दहा नाम अपराधापासून वाचाल तर नामस्मरण तुम्हाला दत्तगुरूंची प्राप्ती करून देईल, अन्यथा हे दहा दारुण अपराध दत्तनामाचा प्रकाश होऊ देणार नाहीत. पहिला अपराध, गुरुर अवज्ञा. आपल्या सद्गुरुदेवांची अवज्ञा करणे, गुरूंचा अनादर करणे, गुरु आज्ञा तंतोतंत न पाळणे हा पहिला अपराध आहे. जो दत्तभक्त आपल्या गुरूंची आज्ञा अवज्ञा करतो आणि त्यानंतर त्याने डोक्यावरती उभे राहून जरी तपश्चर्या केली तर तरीही त्याचा मंत्र नाम कधी सिद्ध होत नाही, कारण मंत्रदात्या गुरूंचा अपराध करणाऱ्याच्या हृदयामध्ये कुठे नाम प्रकाशित होतं का? नामजापकासाठी सर्वात पहिला अपराध आहे गुरुर अवज्ञा. गुरु अवज्ञा करणे म्हणजे गुरूंच्या प्रतिकूल चालणे, आपल्या रुचीनुसार चालणे, गुरूंची आज्ञा मोडणे. गुरु अनंत मातांप्रमाणे वात्सल्य ठेवतात. गुरुदेव या गोष्टीला शांतपणे सहनही करतात, परंतु गुरूंनी सहन करणं आपल्याकरता खूप हानिकारक आहे. गुरूंनी सहन न करता कृपा करून आपल्याला शासन द्यावं हे आपल्याकरता मंगल आहे. आपल्याकडून एखादी चूक झाली तर गुरूंनी सहन न करावं, ही दत्तगुरूंनी आपल्यावरती अशी कृपा करावी आणि गुरूंनी आपल्याला कटुवचन बोलावं. गुरूंनी आपल्याकरता काहीतरी दंडविधान करावं, त्यांनी आपल्यावरती काहीतरी शासन लागू करावं, हे आपल्यावरती श्रीगुरूंची करुणा होईल. परंतु लक्षात घ्या, गुरु मौन राहून सगळं सहन करत असतील तर ते आपल्याकरता सर्वनाश आहे. जर आपण समजत असू आपले गुरुदेव प्रसन्न आहेत आणि ते आतून निराश असतील, ही हा की हा शिष्य मार्गाच्या विपरीत आचरण करतोय आणि माझी गोष्ट ऐकत नाही आणि आता माझा याच्यावरती अधिकारच कसा लागू होईल, हा तर माझा ऐकतच नाही. बस हेच अवज्ञा असते. यामुळे आपला व्यवहारही वाचणार नाही आणि परमार्थही होत नाही.
दुसरा अपराध, साधू नाम निंदाम, साधू संतांची निंदा. कधी कुठेही नामजापक, भक्त, वैष्णव, साधू संत, वारकरी, दत्तभक्त यांची चुकूनही निंदा करू नये. तिसरा अपराध, भेदम हरिहरो. भगवान शंकर आणि हरी यांच्यामध्ये कधी भेद करू नका. तेच हर आहेत आणि तेच हरी आहेत. ते फक्त परस्पर एक लीला करत विराजमान आहेत. हरी आणि हर यांच्यामध्ये कोणताही भेद नाही, पक्का कोणताही भेद नाही. चौथा अपराध आहे वेदनिंदाम. वेद भगवंताचे वाङ्मय स्वरूप आहेत, कशाची रचना नाही. भगवान वेद व्यास यांनी वेदांचे विभाग केले आहेत. वेदांची रचना तर वेद स्वतः प्रकाशित झाले आहेत. वेदांची रचना कोणी केली नाही, वेद स्वयं प्रकाशित आहेत. कोणाच्याही मार्फत वेद लिहिले गेलेले नाहीत. ज्याप्रमाणे भगवंत प्रकट झाले त्याप्रमाणे वेद भगवंत प्रकट झाले आहेत. वेदांची निंदा करण्याचा अधिकार कोणालाही नाही. जे वेदांची निंदा करतात, ज्यांना गुरुचरित्रावरती दत्तप्रभूंच्या शास्त्रग्रंथावरती पूर्ण विश्वास नसेल, ज्याची या ग्रंथावर श्रद्धा असेल, त्यांना त्याचं नामजप फळ देणार. पाचवा दोष, नामाच्या बळावरती पाप करणे. ज्यांनी महिमा ऐकला दत्तगुरूंच्या नामस्मरणाचा, त्यांचे सर्व पाप नष्ट होतात. नाम संकीर्तनम यश सर्व पाप प्रणाशनम. दत्तगुरूंच्या नामाचा महिमा ऐकून जर तुम्ही बलपूर्वक आणि उत्साहपूर्वक पाप कराल आणि तुम्ही विचार केला आता नामस्मरण करून आपलं पाप नष्ट होईल, तर असं होणार नाही. तुम्हाला नरकात जावं लागेल, कारण हा नाम अपराध आहे. भगवंत नामाच्या बळावर पाप करणे हा मोठा नाम अपराध आहे. सहा, नामाचा अर्थवाद करणे. दत्तगुरूंच्या नामस्मरणाचा महिमा ऐकून असं म्हणणे की ही फक्त फलश्रुती आहे, असं याचं फळ नाही, असं म्हणणाऱ्याचा हा नाम अपराध आहे. नामस्मरणाच्या फलश्रुतीला खोटं समजणं हा मोठा अपराध आहे.
नामस्मरणाच्या मागून पाखंड पसरवणे, नामाच्या जोरावर पाखंड पसरवणे, नामाच्या मागे लपून व्यभिचार करणे, नामाच्या मागे राहून पैसे कमवणे, नामस्मरणाच्या नावाखाली मनमानी आचरण करणे, हे सगळं पाखंड आहे. आठ. नास्तिकांना नामाचा उपदेश. नास्तिक पुरुषांना नामाचा उपदेश देऊ नये. काही जण म्हणतात आमचं भजनात नामस्मरणात मन लागत नाही, तर तुमचं दोघांमध्ये चांगलं तर तुमचं भोगांमध्ये चांगलं मन लागतं, प्रपंचामध्ये तुमचं खूप मन लागतं. व्यभिचार व्यभिचार करण्यामध्ये तुम्हाला मन लागतं. जर असं असेल तर नरकामध्ये तुमचं मन लागो अगर न लागो, तुम्हाला तिथे जावं लागणार, दंड तुम्हाला भोगावा लागणार. भजनात नामस्मरणात मन लागत नाही आणि तासन तास प्रपंच करता आणि एक तास किंवा काही नामस्मरणाचे रुद्राक्ष माळा ओढायला मन लागत नाही. आळशी आणि नास्तिकांना भगवंत नामाचा उपदेश देणे हा नामापराध आहे. नऊ. नाम विस्मरणम. जोपर्यंत जीव तोपर्यंत नाम. नाम सुटलं तर मृत्यू असं गुरु नानक देव म्हणतात. दत्तगुरूंचे नाम, त्याचा महिमा ऐकून सुद्धा नाम न जपणं, नामस्मरण करणे विसरून जाणं हा नामाचा अपराध आहे. दहा. नामाचा अनादर करणं. जसं की आपला व्यापार चांगला चालावा, आपलं दुकान चांगलं चालावं याकरता आपल्या दुकानाला नाव देवाचं दिलं, त्या ठिकाणी देवाचे फोटो छापले, आपल्या गाडीच्या मागल्या बाजूला नाव लिहिलं देवाचं आणि बसताना त्यावरून पाय टाकून बसणं हा नाम अपराध आहे. जे नाम आपल्या हृदयात चाललं पाहिजे ते आपल्या गाडीच्या मागे, आणि त्यावर सगळी धूळ उडते, गाडीचे पाणी, चाकाचे पाणी उडते. आणि देवाचे नाम लिहिलेले वस्त्र परिधान करणं आणि अंगावरती ओढणं, ज्या ठिकाणी आपण सगळे कपडे धुतो त्या ठिकाणी वस्त्र धुणं हा सुद्धा नामाचा अपराध आहे. याच दत्तगुरु नामाचे आपण चरण अमृत घेत असतो. जर असे वस्त्र तुमच्याकडे असेल तर ते फक्त तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी नदीमध्येच धुतलं पाहिजे, नाहीतर ते घाला आणि काढून अडकून ठेवा, परत घाला, घरामध्ये कधी धुवायचे नसते.
तर हे दहा नाम अपराध आहेत. यांच्यापासून वाचाल तर नाम लवकर सिद्ध होईल. तुम्हाला लवकर दत्तगुरूंचे नाम फळ देणार. नामापराध: गुरूंचा अपमान करणे, साधू संत भक्तांची निंदा करणे, भगवान शिव आणि हरीमध्ये भेद करणे, वेदनिंदा करणे, दत्तगुरूंच्या नामबलावर पाप करणे, दत्तगुरूंच्या नामाचा अर्थवाद करणे, दत्तनाम घेणे आणि त्यामागे पाखंड पसरवणे, आळशी व नास्तिकांना दत्तनामाचा उपदेश देणे, दत्तनामाचा महिमा ऐकून सुद्धा दत्तनाम न जपणे, नामाचा अनादर करणे. या दहा अपराधापासून जर वाचाल तर दत्तभक्ती निश्चितच दत्तगुरूंची प्राप्ती करून देईल. ज्ञान, वैराग्य, भक्ती जे पाहिजे ते मिळेल. त्यामुळे सतत नाम अपराधापासून वाचत निरंतर श्री गुरुदेव दत्त हे नामजप चालू ठेवा आणि याच जन्मामध्ये दत्तगुरूंची प्राप्ती करा. चला तर श्री गुरुदेव दत्त. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या दत्त भक्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव दत्त.